मी मीरा अग्रवाल. जीवन आनंदी आहे या तत्वावर निष्ठा ठेवणारी आणि त्या आनंदाचा ठेवा विविध कलांमधून शोधणारी. अनेक दिवसांपासून मनात असणारी Fabric Painting ची कला या अंकाच्या निमित्ताने हाताळली आणि त्यातून निर्माण झालेल्या कलाकृती आपल्यासमोर सादर करत आहे. वेअरेबल आर्ट ही संकल्पना मला भावते. कलेचा दैनंदिन जीवनात उपयोग आणि नेहमीच्या वापरातल्या छोट्या छोट्या वस्तूतही डोकावणारी कला ही सांगड सुखद असते, नाही का? माळता मी फुले स्वप्नांची, अल्लद येती फुलपाखरे, रंगांची उधळण करिता वारा, नाच नाचती फुलपाखरे. पहाट वेळी सोन सकाळी दव हसता पानांवरचे, पहाट वेळी सोन सकाळी दव हसता पानांवरचे, कळ्या फुलांतून हसत खेळत गुज सांगती फुलपाखरे. नवा सूर उगवतो जणू, नवा सूर उगवतो जणू, नवाच सूर्य नभाच्या भाळी, आठवणी बनुनी हळू उमलत येती गोड गोडुली फुलपाखरे. आठवणी बनून हळू उमलत येती गोड गोडुली फुलपाखरे. माळता मी फुले स्वप्नांची, अल्लद येती फुलपाखरे, रंगांची उधळण करिता वारा, नाच नाचती फुलपाखरे. पहाट वेळी सोन सकाळी दव हसता पानांवरचे, पहाट वेळी सोन सकाळी दव हसता पानांवरचे, कळ्या फुलांतून हसत खेळत गुज सांगती फुलपाखरे. या कलाकृती सादर करत असताना जी कविता मी म्हटली आहे ती केली आहे मल्लिकानं. या माझ्या कलाकृतींसाठी तिनं ही खास लिहिली, एकदम कस्टमाइज्ड. खूप खूप धन्यवाद मल्लिका.